संख्येने जळगाव लोकसभा मतदारसंघातून तरुणांपासून ज्येष्ठ श्रेष्ठांपासून महिलांपर्यंत मोठा वर्ग हजर होता महाविकास आघाडीचे नेते हजर होते एक चांगला प्रतिसाद बघायला मिळाला कालच एका प्रश्नाचं उत्तर देताना मी सांगितलं होतं कोणी आरोप आमच्यावर केले होते की पिक्चर फ्लॉप राहील त्यांना मी सांगितलं होतं उद्या आमचा ट्रेलर पहिले बघा मग आपण पिक्चरवर नंतर बोलू त्याचं एक छोटंसं ट्रेलर आम्ही या ठिकाणी लोकांनी दाखवून दिलेलं आहे अतिशय उन्हाच्या तडाक्यामध्ये लोकांचं प्रेम आणि लोकांचे प्रतिसाद बघून त्या ठिकाणी खूप आनंद झाला मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी तीन साडेतीन तास आपण बघितलं असेल ती रॅली उन्हात चालली आणि सभा झाली खूप चांगला प्रतिसाद लोकांमधून बघायला मिळतोय लोकांनी ही निवडणूक हातात घेतल्याचं एक चित्र आज त्या ठिकाणी बघायला मिळालं अनेकदा जुनिया हिरो पदार्पण करणारा हिरोज एखाद्या अजून निवडणुकीच्या प्रक्रिया बऱ्याच आहेत अजून वीस दिवस निवडणुकीला बाकी आहेत प्रयत्न मागच्या पंधरा दिवसात जेवढे झाले त्याच्या आज आपण फळं बघितले अजून वीस दिवस बाकी आहेत दोन्हीकडनं प्रयत्न चालू असतात ते प्रयत्न आमचे अधिक जोमाने चालू राहणार आहे त्याचा प्रतिसाद दिवसांदिवस दिवसा वाढत राहील असं नक्की मला विश्वास आहे तो पुनर्वसन मंत्री म्हणताय की त्यांचा टीजर जो आहे तो टीजरच आहे टीजर त्यांचा पिक्चर येलो मी काय त्यांचं ऐकलं नाही ते बोलले असतील आता आज आजचं चित्र त्यांचा गैरसमज दूर करणार अस दादा नई में मेरे हर भाषण में बोलो या कोई वाईट में मैं कभी मैंने बोला आहे विजय के बारे में चर्चा करना ये मुझे पसंद नहीं है विजय ये लोगों के हाथ में और वो निवणुक अधिकारी आधि, उसका डिक्लेरेशन करते हैं तो विजय के बारे में बात करना मुझे खुद उचित नहीं लगता है मेरा विजय के प्रति प्रयास अच्छा है ये मैं बोल सकता हूँ okay, okay, okay.